फुलंब्री येथील शिवसेना शहर कार्यालयात संपर्क प्रमुख विनोद घोसाळकर यांच्या अध्यक्षतेखाली तालुक्यातील शिवसैनिकांची बैठक संपन्न झाली. यावेळी शिवसेना उपनेत्या तथा marathwada विभागीय समन्वयक महिला संपर्क प्रमुख ज्योती ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली, ती पाहूयात.
आगामी होऊ घातलेल्या आपल्या संपूर्ण राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थातल्या ज्या निवडणुका आहेत या संदर्भातला आढावा घेण्यासाठी विशेषतः संभाजीनगर जिल्ह्यातल्या मी शिवसेनेची उपनेता डॉक्टर सौ ज्योती ठाकरे आणि माझ्यासोबत आमचे या संभाजीनगरचे संपर्क प्रमुख माजी आमदार सन्माननीय संपर्क नेते असलेले शिवसेनेचे उपनेते विनोदजी घोसाळकर आमच्या दोघांचाही या दौरा सुरू आहे. कालपासून आम्ही पैठण, त्याच्यानंतर गंगापूर, वैजापूर, आज सकाळी रत्नपूर, त्याच्यानंतर सिल्लोड, कन्नड आणि आता शेवटची मीटिंग आहे ती फुलंब्री या ठिकाणी. या मीटिंग आणि आढावा घेण्याचा उद्देश हा होता की नगरपंचायत, नगरपालिका, नगरपरिषद निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या पक्षाची सद्यस्थिती पाहणं आणि त्याचबरोबर येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकांच्या माध्यमातून आमच्या पक्षातली जी काही कार्यकर्त्यांची भरारी आहे ती आजमावून पाहणं आणि त्याचबरोबर इच्छुक उमेदवारांच्या संदर्भातील चाचपणी करणं हा एक उद्देश महत्त्वाचा होताच. अतिशय सकारात्मक प्रतिसाद या संपूर्ण दौऱ्यामध्ये आम्हाला पाहायला मिळाला आणि विशेषतः महाविकास आघाडी, शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणच्या निवडणुका या लढवल्या जाणार आहेत. खरं तर ज्या ज्या ठिकाणी महाविकास आघाडी करणं किंवा त्या ठिकाणी आपल्या महाविकास आघाडीतले कोणते घटक पक्ष घेणं हा विषय जरी शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांनी स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवर सोडला असला तरीही या संभाजीनगरमधल्या ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो त्या ठिकाणी महाविकास आघाडी करण्याबाबतची सकारात्मकता एकंदर आम्हाला पाहायला मिळाली आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा आपल्या जिल्ह्यातल्या बहुतेक निवडणुका लढणार आहेच, परंतु ज्या ज्या ठिकाणी लढणार आहे त्या प्रत्येक ठिकाणी मशाल घरोघरी पोचून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला घवघवीत यश येईल याचा विश्वास आम्हाला आहे. एका बाजूला तसं पाहिलं तर धनशक्ती आणि दुसऱ्या बाजूला पाहिलं तर जनशक्ती. धनशक्तीकडे अमाप पैसा, सगळ्या प्रकारची यंत्रणा हाताशी आणि त्याच्या विरोधाभासामध्ये आपण पाहिलं तर दुसऱ्या बाजूला जनशक्ती ज्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा पैसा नाही, कोणत्याही प्रकारच्या यंत्रणा नाही, मात्र तरीही सत्याच्या बाजूनं ही सत्तेची लढाई लढण्यासाठी ही सगळी मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीनं एकत्र आलेली, एकजुटीने आलेली पाहायला मिळतात. त्यामुळे मला असं वाटतं की संभाजीनगरसह संपूर्ण महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत असताना महाविकास आघाडीला आणि त्यातही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला चांगल्या प्रकारे अगदी भरघोस मतदान मिळेल आणि त्या माध्यमातून या निवडणुका जिंकता येतील. आता राहिला प्रचार यंत्रणेचा भाग. प्रचार यंत्रणेच्या माध्यमातून जी काही आमची कार्यकर्त्यांची फळी आहे किंवा ज्या पद्धतीनं आमचे शिवसेनेचे पदाधिकारी नेमणूक झालेले आहे अगदी बी एल ए पर्यंतचे, तर या बी एल ए गटप्रमुखापर्यंतच्या नेमणुका त्यांना सजग करणं, त्यांच्यामध्ये ज्या काही त्रुटी मागच्या वेळेला राहिल्या होत्या काम करण्यासंदर्भातल्या, मग त्या लोकसभा किंवा विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळाल्या की अनेक बोगस मतदार आपल्या यादीमध्ये घुसवलेले आहे, किंबहुना आता मयत मतदारांचं प्रमाण त्या वाढलेलं आहे. त्याही बरोबर आपल्याला पाहायला मिळतं की दुबार मतदार सुद्धा जास्त प्रमाणामध्ये आहे. त्या अनुषंगाने या सगळ्या कार्यकर्त्यांना सजग करणं, मतदान यादी जी आहे त्या यादीवरती काम करण्यासाठी प्रवृत्त करणं, आणि मला आनंद वाटला, म्हणजे मी असेल किंवा घोसाळकर साहेब असेल, सन्माननीय अंबादास दानवे दादा आणि त्याचबरोबर आमचे खैरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खरं तर ही सगळी यंत्रणा अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यान्वित झालेली आहे आणि त्या अनुषंगाने यादीवरचं वाचन, यादीवरचं काम हे सुरू झालेलं आहे. उमेदवार चाचपणीमध्ये आमचं शक्यतो या सगळ्या मंडळींना जे म्हणणं होतं की आपल्याकडे उमेदवार इच्छुक असणं यामध्ये काही गैर नाही आहे आणि त्यामुळे अनेक इच्छुक उमेदवार, कारण शिवसेना फॅक्टरी आहे, खरी शिवसेना, त्यांनी फक्त चांगले कार्यकर्ते तयार करायचे आणि बाकीच्या पक्षांनी पळवायचे अशा पद्धतीचं जरी धोरण असलं तरी सुद्धा शिवसेनेमध्ये कार्यकर्त्यांची कमी नाही, शिवसेनेमध्ये पदाधिकारी आणि इच्छुक लोकांची काही कमी नाही आणि त्या अनुषंगानं येणाऱ्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अतिशय चांगल्या पद्धतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येऊन जोरकसपणे लढतील आणि जिंकतील हा विश्वास या ठिकाणी वाटतो.